अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये झालेल्या एका खुनानं संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. संपूर्ण जग नववर्षाचं स्वागत करत असताना श्रीरामपूरमध्ये मात्र खुनाचा थरार झाला. संजय गबुजी भोसले वय चाळीस नवीन वर्षाची पार्टी करून घरी परतले. घरी पत्नी संगीता भोसले वय अडोतीस ह्या होत्या. मद्यधुंद अवस्थेत पतीनं पत्नीकडे शरीरसुखाची मागणी केली. मुलांसमोरच अशी मागणी केल्यानं पत्नी हादरली. तिनं त्यास नकार दिला. त्यातून दोघांच्यात भांडण झालं. पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय पतीनं घेतला. भांडण अगदी टोकाला गेलं. पत्नीचा तर कडेलोट झाला. तिनं थोडा वेळ वाट पाहिली. ती संधीच्या शोधात होती. काही करून आता याला संपवायचं हा निश्चय तिनं मनात केला. मद्यधुंद पती लघुशंकेसाठी बाहेर गेला. ही संधी साधत तिने त्याच्या पिशवीतील रॉडनं त्याच्या डोक्यात एक दोन नव्हे तर पाच सहा वेळा वार केला. पती जागेवरच पडला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर तिनं बनाव करत पोलीस स्थानक गाठलं. दारू पिऊन पाय घसरून पती डोक्यावर पडला, त्यात त्याचा मृत्यू झाला असं तिनं पोलिसांना सांगितलं. पण जेव्हा पोलिसांनी पंचनामा केला तेव्हा त्यांच्या मनात शंका आली. हा अपघात नसून घातपात आहे हे त्यांना समजलं. डोक्यावर पडल्याचा मार नसून वार केल्याचा घाव त्यांना दिसला. पुढे तो शवविच्छेदनातही स्पष्ट झाला. पोलिसांनी पत्नीला ताब्यात घेतलं आणि या खुनाचा उलगडा झाला.
अ, दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी अ, श श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे एक ईडी दाखल झाली होती अ, एक दोन हजार चोवीस. संजय गौजी भोसले, अ, चोवीस व चाळीस वर्षाचा राहणारा आहे तो, अ, वार्ड नंबर एक श्रीरामपूर येथील. त्याचा अकस्मात मृत्यू दाखल झाला होता. अकस्मात मृत्यूचा दा दाखल झाल्यानंतर अ, जेव्हा इन्क्वेस्ट पंचनामा पोलीस करत होते तेव्हा पोलिसांना अ, जखमां बघून, मयताच्या जखमा बघून थोडा संशय निर्माण झाला. या जखमा अ, पडून झालेल्या नसाव्यात आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टरांशी चर्चा केली आणि डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर अ, या निष्कर्षाप्रत आले की ह्या जखमा ह्या पडून झालेल्या नाही. त्या अनुषंगाने अ, संशय संशय निर्माण झाला. संशय निर्माण झाल्यानंतर घरातील अ, मयताची जी पत्नी आहे त्यांच्याकडे थोडी सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मयताच्या पत्नीने अ, गुन्हा केल्याची आणि अ, तिच्या नवऱ्याला मारल्याची कबुली दिली आणि त्यावरून हा गुन्हा उघडकीस आला. तर सदर गुन्ह्यामध्ये अ, तीनशे दोनचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जी मयताची पत्नी आहे तिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्याकडून जे गुन्ह्यात अ, हत्यार वापरलेलं होतं ते हत्यार रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
जेव्हा तिची पोलिसांनी कसून चौकशी केली तेव्हा अनेक गोष्टी समोर आल्या. तिनं आपबीती पोलिसांसमोर मांडली. पती संजय हे दारू पिऊन नेहमी त्रास देत, माझ्यावर संशय घेत होते. त्यामुळे आमच्यात नेहमी वाद होत होते. एकतीस डिसेंबरला रात्री ते खूप दारू पिऊन आले होते. त्यांनी मुलांसमोर शरीर संबंधाची मागणी केली. त्याला नकार दिल्यानं माझ्यावर पती संजय यांनी शिवीगाळ केली. पहाटेपर्यंत त्यांनी शिवीगाळ केली. या नेहमीच्या भांडणाला कंटाळून त्यांना संपवल्याचं आरोपी संगीता यांनी सांगितलं. दरम्यान न्यायालयाने संगीता भोसले हिला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, Lokmat dot com, Ahmednagar.